नमस्कार मित्रांनो, मी Shirish Lahade. माझ्या बातमी मागच्या बातमी या सदरामध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ज्यांनी एकदा सबस्क्राईब केलं त्यांनी पुन्हा पुन्हा सबस्क्राईब करायची गरज नसते. आणि शेअर करा म्हणजे तुम्ही व्हॉट्सअपला टाका, फेसबुकला टाका, इतरांना त्याची माहिती दिली तरी चालेल. आज आपण महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, भारत अफगाणिस्तान संबंध. तुम्ही आता 2 दिवसामध्ये पेपरला वाचलं असेल की काल अफगाणिस्तानातील तालिबान राजवटीचे जे परराष्ट्रमंत्री आहेत अमीर खान मुत्ताकी, ते भारतामध्ये भेटीसाठी आलेले आहेत. भारताने अफगाणिस्तानला अजून मान्यता दिलेली नाही, पण अफगाणिस्तानशी संबंध आपले चांगले आहेत. 10 मे ते 16 मे असं जवळजवळ 7 दिवसांचा त्यांचा भारतामध्ये मुक्काम आहे. भारताचे जे परराष्ट्रमंत्री आहेत ते जयशंकर यांची त्यांची काल भेट झाली, प्रदीर्घ चर्चा झाली त्यांच्याबरोबर, वाटाघाटी झालेल्या आहेत. आणि अफगाणिस्तानमध्ये तालिबानची सत्ता 2021ला आली, 4 वर्ष झाले. 4 वर्षापासून आपलं भारतीय दूतावास तिथं बंद होता. ते अफगाणिस्तानामध्ये अमेरिकन लोक चालल्याबरोबर आपण सगळ्या आपल्या लोकांना बोलून घेतलं होतं, कारण त्यावेळी त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला असता, त्याच्यामुळं भारतीय दूतावास बंद होता. तो आता दूतावास पुन्हा सुरू करण्याचं कालच्या वाटाघाटीमध्ये ठरलं आणि एस जयशंकर यांनी तसं जाहीर केलं. आता प्रश्न कसा आहे की तालिबान म्हणजे अतिरेकी संघटना आहे. अफगाणिस्तानमध्ये पूर्वी रशियाने प्रयत्न केला की ताब्यात ठेवण्याचा, <clears throat> त्यांनासुद्धा या तालिबान संघटनेने हकलून दिलं. त्याच्यानंतर तिथं अमेरिकेच्या मदतीने राजवट आली, त्यांना शेवटी शेवटी जर्जर करून पळून जावं लागलं. अमेरिका 10 वर्ष तिथं सैन्य बाळगून होती. अफगाणिस्तानवर त्यांनी हल्ला केला होता ओसामा बिन लादेनसाठी. पण ओसामा बिन लादेन सापडला पाकिस्तानात, पण अफगाणिस्तानमध्ये 10 वर्ष जवळजवळ अमेरिकन सैन्य तळ ठोकून होतं. आणि मग त्यांच्यावर सुद्धा हल्ले प्रति हल्ले चालू झाल्यानंतर अफगाणिस्तानात काही मिळत नाही पाहिल्यानंतर त्यांनी <clears throat> तिथून पळून जायचा निर्णय घेतला आणि सर्व शस्त्रशास्त्र पैसे सगळं सोडून रात्रीतून ते सगळं अमेरिकन सैन्य निघून गेला. तर तेव्हापासून पाकिस्तानला असं वाटत होतं की तालिबानची राजवट आली म्हणजे आता अफगाणिस्तान आपला म्हणजे अंकित आहे, आपण त्याच्यावर कधी सत्ता गाजू शकतो आणि भारताला त्रास देऊ शकतो. त्यांचे एक मनसुबे होते की तालिबानचे जे कडवे सैनिक आहेत त्यांना आपण भारतामध्ये अतिरेकी कारवाया करायला पाठवू. पण भारताची कूटनीती, भारतीय जे आहेत नरेंद्र मोदी, एस जयशंकर किंवा अजित डोवाल यांचे जे जे त्रिकूट आहे हे कूटनीतीमध्ये खूप एक्सपर्ट आहेत. त्यांनी बरोबर पाकिस्तान तालिबानच्या लोकांना व्यवस्थित हँडल केलं, त्यांना मदत केली. तिथं जे कामं चालू होते आपले विचारले चालू ठेवायचे का बंद ठेवायचे, त्यांनी सांगितलं तुमचे चालू ठेवा. <clears throat> आणि भारताने त्यांना तिथं धरणं बांधून दिले. त्यांचे जे आपल्याकडे लोकसभा जशी आहे तसे तिथले ते संस्था जागा त्यांना बांधून दिलेली आहे. आणि त्याच्यामुळे मध्ये जो कोरोना काळामध्ये भारताने त्यांना लस मोफत दिली. त्यांच्याकडं मोठ्या प्रमाणात दुष्काळ पडला होता तेव्हा भारताने मोफत गहू त्यांना पुरवठा केला होता. त्याच्यामुळे तालिबानचं भारताबद्दलचं मत एकदम चांगलं झालेलं आहे. आणि त्यांनी सांगितलं की आम्ही भारताच्या विरोधात अफगाणिस्तानमध्ये कोणत्याही कारवाई होऊ देणार नाही. आणि पाकिस्तानचा जो भाग आहे खैबर पख्तूनख्वा, तर तो आमचा अफगाणिस्तानचा आहे आणि म्हणून ते त्या भागावर सतत आक्रमण करत असतात. म्हणजे तालिबानची निर्मिती पाकिस्तानच्या मदतीने झाली, पण आज तालिबान आणि पाकिस्तान शत्रू निर्माण झालेले आहेत. आता पाकिस्तानामध्ये वारंवार अफगाणिस्तान लोकांचे हल्ले झाल्यामुळं काय झालेलं आहे, पाकिस्तान त्रस्त झालेला आहे. म्हणजे त्याची जी इच्छा होती की भारत तालिबानमुळं संकटात येईल, तर पाकिस्तान संकटात आलेला आहे. तालिबान भारताच्या मदतीमुळे उपकृत झालेला आहे. आता महत्त्वाचा एक प्रश्न गेल्या महिनाभरामध्ये अफगाणिस्तानचं चाललं की अफगाणिस्तानमध्ये बग्राम नावाचं एक विमानतळ आहे, काबूलच्या जवळ आहे. तो खूप मोठा विमानतळ आहे, म्हणजे अफगाणिस्तानमधला एकमेव तो मोठा असा विमानतळ आहे की जिथं आंतरराष्ट्रीय विमानं उतरू शकतात. तर 1950मध्ये रशिया, त्यावेळेचा USSR, United Soviet Russian जो होता, त्यांनी तो बांधून द्यायचं मदत त्यांना केलेली होती.
अमेरिकन जेव्हा रशियाची राजवट होती तेव्हा त्यांनी त्या विमानतळाचा वापर केलेला आहे. एअरबेस म्हणू शकतो आपण त्याला, की मोठं तिथं सोयी सुविधा आहेत. जेव्हा अमेरिकेने अफगाणिस्तान ताब्यात घेतलं तर अमेरिकेने भरपूर त्याचा वापर केला, कारण तेवढं एकमेवच होतं की अमेरिकन विमानं तिथं उतरायचं. अमेरिकेचं सैन्यसुद्धा आजूबाजूला तिथंच राहत होतं. जवळजवळ 15-20 हजार लोक सैन्य तिथं त्या विमानतळाच्या भागामध्ये राहत होतं. तिथे शस्त्रास्त्र त्यांनी ठेवलेली होती. 2021मध्ये जेव्हा हा विमानतळ तालिबानच्या ताब्यामध्ये आला तेव्हापासून अफगाणिस्तानचे लोक ते वापर करतात. आता अमेरिकेचे जे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना आता पुन्हा हुक्की आली की आम्हाला तो विमानतळ आम्हाला तुम्ही पुन्हा ताब्यात द्या, नाही दिले तर आम्ही अतिशय त्याची कडक कारवाई करू. मग आता त्यांना तो विमानतळ कशाला हवा, तर तिथून इराणवर हल्ला करता येतो, तिथून चीनवर लक्ष ठेवता येतं, तिथून भारतावर लक्ष ठेवता येतं. ही त्यांची अपेक्षा आहे की त्यांना एक आशिया खंडामध्ये कुठंतरी जवळ विमानतळ, एक कतारला त्यांचं लष्करी स्थानं आहे, पण अफगाणिस्तानमध्ये आलं तर भारत, पाकिस्तान, चीन, रशिया हे सगळे देश जवळ असल्यामुळं त्यांना हल्ला करणं पुढच्या कधी भविष्यात गरज पडली तर आणि लक्ष ठेवणं याच्यासाठी ते विमानतळ त्यांना हवं आहे. अर्थातच अफगाणिस्तानने क्लिअर नकार दिले की आम्ही कोणालाही परवानगी देणार नाही. आता काल जे परराष्ट्रमंत्री आले भारतामध्ये त्यांनी असं जाहीर केलं की आम्ही कोणालाही त्या विमानतळाचा वापर करू देणार नाही, फक्त जर भारतीय सैन्य तिथं आलं तर आम्ही त्याला विरोध करणार नाही. म्हणजे त्या विमानतळाचा वापर भारत करू शकतो किंवा तिथं त्यांचं स्वतःचं सैन्य ठेवू शकतो, आमची त्याला हरकत नाही. किती मोठी प्रगती आहे पहा की ते तालिबान अतिशय कडवे आहेत, ते पाकिस्तान मुस्लिम देश असून सुद्धा त्याला विरोध करतात, अमेरिका तर त्यांचा कट्टर शत्रूच आहे, रशियाला जुमानत नाहीत, पण भारताला मात्र त्यांनी परवानगी द्यायचं ठरवलेलं आहे. मग भारताने पण ठरवलं की आम्ही अफगाणिस्तानमध्ये ब्राह्मोस क्षेपणास्त्र जी आहेत ती तैनात करू. त्याचा रोख कुठं असेल, तर एक पाकिस्तानवर असेल, एक चीनवर असेल. म्हणजे तुम्ही पहा, एक पाकिस्तानच्या पूर्वेला भारत आहे, ते आपण तिथं ब्राह्मोस क्षेपणास्त्र असतो. पाकिस्तानच्या पश्चिमेला अफगाणिस्तान आहे, तिथं पण आपण ब्राह्मोस क्षेपणास्त्र ठेवलं तर पाकिस्तानची कोंडी कोणत्या प्रमाणात होणार, की दोन्ही बाजूनी भारत त्यांच्यावर पाकिस्तानवर हल्ला करू शकतो. आणि याच्यामुळं काय झालं की पाकिस्तानला अतिशय टेन्शन आलेलं आहे. पाकिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ उडालेला आहे.
आणि त्यांनी अमेरिकेची मदत मागितली की तुम्ही काहीतरी लक्ष घाला. आता काय झालं की अमेरिका पण पूर्वीसारखी इतकी अशी प्रबळ राहिलेली नाही. डोनाल्ड ट्रम्प यांच्या लहरीपणामुळं काय झालं की त्यांची जी पत होती, त्यांच्या शब्दांची किंमत होती, ती सगळी कमी झालेली. का हा माणूस कधी काही बडबडतो, कधी काही निर्णय घेतो, त्याच्यामुळं कोणीही त्यांच्या बोलण्याकडे, बडबडीकडे हल्ली लक्ष देत नाही. आता तुम्ही पाहिलं असेल की इंग्लंडचे पंतप्रधान स्टारमर हे 125 लोकांचं शिष्टमंडळ घेऊन भारतात आले की आमच्याबरोबर फ्री ट्रेड करार झालेला आहे, आता आपण व्यवसाय मोठ्या प्रमाणात वाढवू. आता तर ॲक्च्युली तो नाटोचे सदस्य आहेत, अमेरिकेचे चाटुकार आहेत, पण त्यांनी आता अमेरिकेला सोडून दिलं की आम्ही तुमचं ऐकणार नाही, तुम्ही भारतावर टेरिफ लावला हे चुकीचं आहे, आता आम्ही तुमच्याशी संबंध जास्त ठेवणार ना, आम्हाला भारताशी संबंध जास्त ठेवायचा. तर हे एकंदर जे वातावरण जगामध्ये बदलून राहिलं आहे की भारत हा विश्वगुरू व्हायला लागलेला आहे. पण आपले जे शेजारी पहिले आहेत की अफगाणिस्तान जो आपला शेजारी, त्याच्याशी आपले चांगले संबंध निर्माण झाल्यामुळं पाकिस्तान दोन्ही बाजूनी कोंडीत सापडलेला आहे आणि आपल्याला जेव्हा संधी मिळेल तेव्हा दोन्ही बाजूने आपण पाकिस्तानचा खात्मा करू शकतो. एक महत्त्वाची अपडेट जी आहे तुम्हाला द्यायची होती. आज आपण इथं थांबूया. तुमच्या मनामध्ये काही शंका असल्या, काही प्रश्न असले तर तुम्ही कॉमेंट्समध्ये जरूर लिहा. माझी एक इच्छा आहे, तुम्ही ते ऐका, इतरांना शेअर करा आणि कॉमेंट्समध्ये तुम्ही कुठून पाहताय एवढं जर लिहिलं तर मला एक तो आनंद आहे की आपला व्हिडिओ कुठपर्यंत गेलेला आहे. रामकृष्ण हरी.